supriya sule आणि rashmi thackeray या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असू शकतात असं वक्तव्य काँग्रेसच्या महिला खासदाराने केलंय. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे तीस खासदार निवडून आले. यामुळे महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक आम्हीच जिंकणार असा विश्वास महाविकास आघाडीकडून व्यक्त केला जात होता. काही दिवसांपूर्वी मविआचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करावा अशी मागणी uddhav thackeray केली होती. मात्र आता त्या चर्चा शमल्या आहेत. अशातच आता काँग्रेसच्या महिला खासदार वर्षा गायकवाड यांनी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून supriya sule आणि rashmi thackeray यांची नावं घेतली आहेत. वर्षा गायकवाड नेमकं काय म्हणाल्या ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. न्यूज एटीन लोकमत या वृत्तवाहिनीशी बोलताना वर्षा गायकवाड म्हणाल्या की या राजकारणाला गलिच्छ किनार लागली आहे. सध्याचं राजकारण स्वच्छ करण्याचं काम आम्हाला करायला मिळो इतकंच आमचं बाप्पाकडे मागणं आहे. येणाऱ्या विधानसभेत मला पूर्ण अपेक्षा आहे की सत्ता आमच्याच हाती येईल. पैसे आणि गद्दारीच्या जीवावर आम्ही निवडून येऊ असं ज्यांना वाटतंय तसं होणार नाही. लोकप्रतिनिधींबाबत लोकांच्या मनात प्रश्न निर्माण झालेत. सुसंस्कृत राजकारण बघायचं असेल तर महाराष्ट्राकडे बघा असं उदाहरण दिलं जायचं, मात्र प्रत्यक्षात आत्ताचं राजकारण हे खूप गलिच्छ झालंय असं म्हणतानाच वर्षा गायकवाड यांनी भाजपाला सुद्धा टोला लगावलाय. त्या म्हणाल्या की महाराष्ट्रात दोन पक्ष फोडण्यात आले, ईडी सीबीआयचा गैरवापर केला गेला, त्याच माध्यमातून आमदारांना तिकडे नेलं गेलं. हसन मुश्रीफ, रवींद्र वायकर, अजित पवार, प्रफुल्ल पटेल तिकडे गेल्यानंतर त्यांचे क्लोजर रिपोर्ट कसे काय गेले? यामिनी जाधवांपासून सगळ्यांना क्लीन चिट कशी मिळाली? विरोधकांवर आरोप करायचे, त्यांना तुरुंगात टाकायचं आणि पक्षात आले तर त्यांना पवित्र करायचं असं राजकारण नसतं. राजकारण वैचारिक असलं पाहिजे. आम्ही राजकारणाची सुरुवात केली तेव्हा विचारधारा घेऊन आलो आणि विचारधारा ही सोडायची नसते. दरम्यान मविआची सत्ता आल्यास महिला मुख्यमंत्री होऊ शकते का असा प्रश्न वर्षा गायकवाड यांना विचारण्यात आला. त्यावर त्या म्हणाल्या की महिला मुख्यमंत्री झाली तर मला आनंदच होईल. पन्नास टक्के आरक्षण महिलांना देणारं आपलं पहिलंच राज्य आहे. सगळ्या पक्षांकडे चेहरे आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुप्रिया सुळेंचा चेहरा आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये rashmi thackeray आहेत, तर काँग्रेसमध्ये सुद्धा चेहरे आहेत. महाविकास आघाडीपैकी कुठल्याही घटक पक्षातील महिला जर मुख्यमंत्री झाली तरीही मला आनंदच होईल. महिलांना खूप संघर्ष करावा लागतो, तरीही महिला राजकारणात येतात. आमच्यासमोर इंदिरा गांधींचा आदर्श आहे. सोनिया गांधींना आम्ही काम करताना पाहिलंय. भाजपात बघा, महिलांना मंत्रिपद तर दिलं जात नाहीच, त्यांना पक्षाचं अध्यक्षपद सुद्धा दिलं जात नाही. दरम्यान यापूर्वी सुद्धा राष्ट्रवादीतून supriya sule यांच्या नावाची मुख्यमंत्रीपदासाठी अनेकदा चर्चा झाली होती. मात्र वर्षा गायकवाड यांनी केलेल्या विधानानंतर मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून rashmi thackeray यांचा विचार कदाचित पहिल्यांदाच समोर आलाय.
तुमचं याविषयी काय मत आहे? खरोखरच supriya sule आणि rashmi thackeray या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असू शकतात का? हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आवर्जून करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी loksatta liveला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.